नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेबाबत आज मंत्रिमंडळाचा एक मोठा निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय नेमका काय आहे ते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या निर्णयाचा निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो निर्णय. तर बघा मित्रांनो, आजचा महत्त्वाचा मंत्रिमंडळाचा निर्णय जो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेबाबतचा झालेला आहे, तर या निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. आता गॅरंटरची अट शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, विविध कर्ज योजनांमध्ये गॅरंटरची अनिवार्य अट कमी करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. यामुळे लाभार्थ्यांना कर्ज मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना, तर यापैकी कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल आणि आपल्याकडे आपल्याला शासनाकडून कर्ज घ्यायचे असेल किंवा विविध बँकाकडून कर्ज घ्यायचे असेल तर त्यासाठी या अगोदर जी काही गॅरंटर लागत होते तर त्याची जी काही अट आहे आता ती शिथिल करण्यात आलेली आहे आणि कर्ज लाभार्थ्यांना मिळण्यास त्यामुळे सुलभ झालेला आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्य हमी कालावधी पाच वर्षापर्यंत वाढवणे. या विविध कर्ज योजनांसाठी राज्याची हमी म्हणजे गव्हर्नमेंटची गॅरंटी आता पाच वर्षासाठी लागू राहणार आहे, जे लाभार्थ्यांना आणि वित्तीय संस्थांना अधिक आर्थिक विश्वास देईल. तर मित्रांनो, या ठिकाणी गव्हर्नमेंट पाच वर्षासाठी आता गॅरंटर म्हणून असणार आहे या योजनेसाठी, त्यामुळे आपल्याला कर्ज काढताना आता सुलभ होणार आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, आता त्याचा परिणाम काय होणार आहे. या निर्णयामुळे वंचित, सामाजिकदृष्ट्या दुर्बल व उद्यमशील लाभार्थ्यांना कर्ज अधिक सुलभ मिळेल आणि उद्यमशीलतेची चालना मिळेल. गॅरंटर अटीची सैलता व दीर्घकालीन राज्य हमी प्रत्येक घटकाला अधिक सुरक्षिततेची भावना देईल. तर आता मित्रांनो, यामध्ये काय होणार आहे, ही अट शिथिल केल्यामुळे की जे काही आपले वंचित बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, तर त्यांना आता कर्ज मिळणे अधिक सुलभ होणार आहे आणि या, आणि यासाठी आपल्याला गॅरंटर लागणार नाही. त्याचबरोबर काय होणार आहे की यामध्ये गॅरंटर म्हणून गव्हर्नमेंट असणार असल्यामुळे आपल्याला अधिक सुलभतेने हे कर्ज मिळू शकणार आहे.
तर मित्रांनो, आता आपल्याला कर्ज मिळणे या निर्णयामुळे सुलभ आणि सोपे झालेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा मंत्रिमंडळाचा आजचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे जर आपणास हा निर्णय आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधव, त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.